नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आत्ता आमच्याकडे आलेलं आहे, नंतर वातावरण पण क्लीन आहे, पण मग त्यानंतरला चाललो होतो पाऊस आल्यानंतर. तर म्हटलं तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा पण मारू आणि वावरात चक्कर मारूया. तर आता आम्ही सगळे चाललो आहे, म्हणजे दीदी मी आणि पप्पा आहे, साक्षी दीदी आहे. तर आम्ही चाललो आहे चक्करला.
तर बघा वातावरण किती छान झालंय मस्त. पण हा पाऊस आता नको वाटतो खूप, म्हणजे लिटरली आमच्याकडे सहा मे पासनं पाऊस चालू आहे, तर रोजचा पाऊस आहे. म्हणजे हार्डली पंधरा एक दिवस बंद असेल, त्यानंतर चालूच आहे.
तिथे काय वाटतं?
तर आम्ही दरवेळेस पाऊस आल्यावरती एक चक्कर मारतो बागेत, फक्त म्हणजे सहज बघण्यासाठी, असं काही खास नाही आहे, पण छान वाटतं पाऊस येऊन गेल्यानंतर. हे सगळे आमचे प्लॉट आहे वाईनचे. आता याची पण छाटणी सांगितली आहे पंचवीस तारखेला, पण बघू आता पावसाने काय होईल काय नाही, काही सांगता नाही येत. वाईनचं तर आम्ही कॉन्ट्रॅक्ट घेऊन ठेवलं आहे, पण त्याचा इश्यू असा आहे की ते जे लोक बोलतील सुला वाईनवाले तेच करावं लागतं. म्हणजे आपल्या मर्जीने नाही करता येत की आज नाही तर उद्या छाटणी करू किंवा जे पण असेल. त्यामुळे मग बघू आता कसं होतं. <laughs> सम समोरून काका बोलताय की ब्लॉगमध्ये सांगा की अचानक वाघ पण येऊ शकतो आमच्यासोबत, कधी काही होऊ शकतं. काही नाही होणार, काही नसतं इथे एवढं. <laughs> ब्लॉग नाही अपलोड झाला तर समजून घ्या की बाबा आला होता आणि उचललं यांना. हे सगळे आमचे प्लॉट आहे. हा सगळ्यात खालचा प्लॉट आहे इकडचा.
बघा हे आमच्या गावाकडचं वातावरण. पाऊस आल्यानंतर पण ते सांग असे शेळ्या चरताय इथे, खूप छान वाटतंय. आणि खूप पाऊस पण येऊन गेलाय, कारण की ऊन पडलं आणि सगळं वाळल्यानंतर लगेच पावसाला सुरुवात होती, सगळं वाळून जातं. मी तुम्हाला भरपूर ब्लॉगमध्ये सांगितलं आहे की आमच्या इथं खालच्या वावरात आम्ही ऊस लावतो, पण पावसामुळे तिथे पाणी असतं. तर आता आम्ही तिथे पण चक्करला आलो एवढ्या पावसात. तर आता तुम्हाला आम्ही ते म्हणजे मी तुम्हाला ते वावर दाखवते आहे, ते वावर जिथे आम्ही तुम्हाला बोलतो की ऊस लावतो पण पावसामुळे पाणी असतं. तर आत्ता तरी अशी ते. आणि मग इथून आमचं हा पण आम्ही तो वाला समोरचा जो प्लॉट आहे तो ब्लॅक वाईनचा आहे, ब्लॅक द्राक्ष असतं त्याचे, आणि हा ग्रीन आहे. आणि तिकडचा पण द्राक्षाचा प्लॉट ग्रीन आहे. आणि इथे आणि मका पण आहे, तर ती घराशेजारीच आहे, तुम्हाला ती खोलेली आहे. आमची हाऊस होती म्हणून हाऊस होती म्हणून आम्ही बागेत चक्करला आलो होतो. तर आम्हाला जावं लागतंय, उगाच आलो. ती म्हणते वाघ वाघ तर येणार नाही एवढ्या लवकर.
त्याचा टायमिंग आहे, टायमिंग आहे.
इकडे इकडे मोरांचा आवाज येतो पण कधी मम्मी बोलली की ते तिकडे राहतात रस्त्याच्या त्या साईडला, पण मला असं वाटतं की इकडेच असतील.
हा आमच्या इथे मोर पण आहे.
हा
आहे आमच्या इथे मोहर आहे. पप्पांनी पण बघितलेले पण आहे, त्यांचे आवाज पण येते, मोठ्याने आवाज ऐकलेला आहे त्यांचा. पण आम्ही जेव्हा मका लावली होती तेव्हा ते दाणे खात खायला यायचे, तेव्हा दिसायचं पण डायरेक्ट, पण आता नाही दिसत आहे.
आता मग वाढली आहे ना, येत पण असतील तर कस काय कळेल.
हम्म आणि मुगाच्या शेंगा पण आहे ना घराशेजारी, तर त्यांचं जास्त येत ना राहायचं.
हम्म. आपला हा प्लॉट डायरेक्ट आता विहिरीकडेच गेला का हो? बघ, सॉरी नदीतच गेला असं.
हे बघ हे बघ इथे छान बगळे पण आहे. पाऊस गेल्यानंतर तर सगळे आनंदातच असतात, पक्षी असो किंवा कोणी.
पण मस्त वाटतं.
तर जास्त पाऊस झाल्यानंतर तिथे विहीर आहे, पण ती पण पूर्ण पाण्यात बुडून जाते, एवढा पाऊस असतो. तर हा मग तेच ना, तिथे त्या डीपीच्या तिथे दिसत पण आहे.
ही नदी आहे, ही ही नदी आहे पण ती गवतामुळे दिसत नाहीये आता.
आणि तिथे पाणी पण असेल आता पूर्ण भरलेलं.
हम्म आता फुल असेल. छान वाटतं यार, खूप दिवसांनी आलो.
छान वाटतंय इथं. आणि पाऊस येऊन गेला म्हणून छान अशी हवा पण आहे एकदम.
छान.
आम्ही बागेत चक्कर मारता मारता असं गप्पा मारता मारता चाललोय. हो येऊ द्या ना.
हा याला
ते बघ आम्हाला आत्ताच एक न्यूज कळाली. चला चला आता आपण आम्ही तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन पण देतो.
पोल्ट्रीची ती काढायला
हा पोल्ट्रीची गाडी गाडी अडकली आहे पावसाच्या याच्यानी, तर पप्पा ती काढायला ट्रॅक्टर घेऊन जात आहे. आम्हाला वाटलं की पप्पा पाय पाय जाते म्हणून आम्ही एवढे हॅपी झालो होतो की सगळे सोबत जाऊ असं होतं.
वावरात नाही आवाज येईल फक्त, दिसणार नाही.
हम्म फक्त आवाज येईल, दिसत नाहीये कारण की झाडच भर म्हणून ती दिसत नाही. तर आता तुम्हाला आमची विहीर दाखवतो, कारण की तुम्हाला आम्ही गणपती विसर्जनाच्या गणपतीच्या विसर्जनाचे व्हिडिओ तुम्हाला दाखवली होती.
इकडे शेवाळ आहे.
आणि आम्ही गणपती पण विसर्जन करतो गणपतीचं इथेच, कारण की मग वर्षभर गणपतीचे आशीर्वाद आमच्या पिकांसोबत असतात. पाच सहा वर्षापासून करत असू ना आपण इथेच, नाहीतर आधी न्यायचो आम्ही नदीवर जेव्हा आमचा मंडळाचा गणपती असायचा.
हम्म
पण आता हा फॅन
हो हे बघ, यात मासे पण आहे अगं अजून. हो.
हे बघ पक्ष्यांचे इथे हे पण आहे खोप आहे.
हम्म तर सुतार पक्षी.
कोणत्या पक्षीचे? हा सुतार पक्षीचे.
ए नाही नाही सुतार <laughs> काय माहिती कुठला पक्षी, मला नाव नाही आठवत आहे.
कोणता पक्षी माहिती आहे आम्हाला, पण कोणत्या तरी पक्ष्यांचे घर आहे तिथे, भरपूर आहे तशी. आता तर मी तुम्हाला तिकडनं दाखवलं होतं की हा जिथे ब्लॅक ग्रेप्स येतात, तर तिकडनं पण दाखवलं होता. तिसाठी औषध पण मारलंय जेणेकरून आता छाटणी करता येईल. तर आता छाटणीची डेट पण आलेली आहे. तर पावसामुळे आता आता पाऊस आज दुपारी वातावरण पण नव्हतं तरी पण पाऊस भरपूर पडला.
डिपेंड राहील.
तर आता पावसावरतीच आहे.
तर तुम्ही आमचे सोलर ड्रायरकडचे याचे झाडं तर बघितलेच असेल की जिथे आमचा बाजार होऊन जातो, पण आता इथं आमचा किराणा पण होऊन जातो. तर आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या डाळीचे डाळींचं आहे, तर भरपूर आहे जे ज्याचं कामात पण होतो, घरी पण होतो आणि आजीचं पण काहीतरी चालू राहतं बिया साठवून ठेवणं त्याच्यासाठी. तर आम्हाला भरपूर या डाळींचा उपयोग होऊन जातो. आणि अजून भरपूर डाळी आहे. तर ही तूर डाळ आहे ना, हां, ही उडीद आणि ते, हां.
आणि पुढची मुगाची राहील.
तर आता आम्ही मका ठरव तोडायचं ठरवतोय.
मी तर म्हणजे भुट्टे खायला करायचं का घरी जाऊन छान वाटेल.
हम्म. हम्म.
आणि तशीच जा मध्ये
हे इथे एवढं याच्यात मी नाही जाणार आहे तुझं.
चल ना.
हम्म, तर आता आम्ही असं ठरव ठरवलंय की आम्ही आता मक्याचं हे तोडू कणीस. तर आता घरी जाऊन मस्त त्याला मस्त भाजूया, त्याला मीठ मिरची लावूया. तर आता दीदी जातीये ती तोडायला. हां, इथे छोटी दिसती मका.
पोळी खूप जास्त.
तर आता आपण घराशेजारची पण छोटीच आहे दीदी.
हा इथली थोडी पुढची तोडू ना.
हां, मधले तोड. तर बघा ही तूर. म्हणजे आपल्या गावाकडचा हाच प्लस पॉईंट आहे की आपल्याला जेव्हा जे पाहिजे आपण तेव्हा ते करू शकतो. कायचं हे कणीस खायची इच्छा झाली तर आम्ही लगेच बागेत म्हणजे असं चक्कर मारता मारता आम्ही हा डिसिजन घेतला की आता घरी जाऊन याला फ्राय करून मस्त त्याला मीठ मिरचीला.
हे करूया ना दोघींनी मिळून.
हां, तर आता आम्ही ठरवलं की आता मग लगेच आम्ही तोडलं पण. तर बघा इथे सीताफळाचं पण झाड आहे. आता आमच्या इथे फळांचे पण भरपूर झाड आहे, पपईचं पण आहे. हां, ते बघा तिथे पपई.
बघ बघ मोरांचा आवाज आले आवाज.
नाही मला नाही आलं, आला असेल,
अरे यार आपण होतो तेव्हा नाही तिकडे दिसला आवाज आले.
आले आवाज आलाय पण. अरे बघा आता मोराचा आवाज आलाय, पण आम्ही जेव्हा जातो बघायला तेव्हा आम्हाला काही दिसत नाही. हे हळदीचे झाड आहे, हे मोठे झाले भरपूर.
हे हळदीचे झाड आहे सर्व.
आणि हे बघा इथे छोटे छोटे, इथे लिंबाचे पण भरपूर हे झाड आहे. हे बघा ही पपई, ही पण पपई भरपूर गोड आहे. जशी की घरासमोरची पपई आहे गोड आहे तशी ती पण.
उद्या घर थोडस.
तर आता दीदी याला वांगे पण आले, कधी काढते त्याचे वांगे पण काढावे लागतील.
तुला भाजी नाही आवडत म्हणे का वांगे?
मला नाही आवडत पण घरच्यांना आवडते. म्हणजे मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलं की याला किती फुलं राहता, पण हे बघा ना आता पाऊस आलाय तर लगेच हे कमी झाले. बघ ना दीदी काही दिसत पण नाही, एवढे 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 दिसतंय, किती बहरलेलं असतं ते फुलांनी ना. आज आता फुल पण किती कमी झाले, म्हणजे भरपूर आहे तरी पण याच्यापेक्षा जास्त फुलं असतं त्याला. तर आता तर आता आम्ही बागेत फिरून चक्कर मारून मकेचं कणीस घेऊन भरपूर तुमच्यासोबत पण गप्पा मारून आता आम्ही घरी रिटर्न झालो आहे. आणि हे बघा आम्ही घरी रिटर्न झाले. आजीचं काही नाही, आता सांग काय करत होती, गाईसाठी ऊस तोडत होती ती. तर
सँडीला आपण नेलं नाही तर त्याचा जीव चालला.
म्हणजे आता त्याला आम्ही भरपूर दिवसापासून बांधूनच ठेवतोय. आता आजीने असा ऊस तोडलाय गाईन त्यांच्यासाठी. मध्ये वेगवेगळ्या प्रकारचं लागतं, कधी ऊस कधी मका कधी अजून त्यांचं क वेगवेगळ्या प्रकारचे घास आणि गवत पण राहता. आणि बघा आता सँड खेळ त्याला आम्ही आता भरपूर खूप कमी वेळ सोडतो, लगेच बांधून पण देतो, तिकडे फिरत राहतो म्हणून मग. तर आता आजीने ऊस कापला, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. ज्याने खाताय मजा, एकदम मजा राहते यांची पण आमच्यासारखीच. हे जर व्हिडिओकडे बघतीये डायरेक्ट. हे बघा यांची मज्जा. तर आता मी असं गाईकडे चक्करला आलीच होते, तर आता तुम्हाला दाखवते. हे बघा सोलर ड्रायर. आज वातावरण खूपच क्लीन वाटते पाऊस येऊन गेल्यानंतर. कणीस आणला नाही का दीदी, सुरू होऊन गेली आता त्याला सोलायला. आता त्याला असं मीठ मिरची लावेल आणि मला आयतं खायला दे.
आई तर ब्रो तुला भांडे धुवायचे.
भांडे कसले?
पाऊस येऊ शकतो,
हां, पाऊस येऊ शकतो, तर आमचं चालूच राहतं ते जाऊ द्या.
आवाज वाढव.
हां, आता पाऊस येऊ शकतो. तर याचे चांगले सगळे हे काढून टाकले ते पानं. चला आता लगेच बनव. ते पण शेअर करणार आहे का आपण यांच्यासोबत? तर आता आम्ही तुमच्यासोबत ते पण शेअर करू. तर भेटूया डायरेक्ट घर. तर आत्ता आम्ही जी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे ह्या मकेच्या कणसाची, ती तर गावाकडच्या लोकांसाठी एकदम अशी रेग्युलरच प्रोसेस असेल, हो ना? रेसिपी म्हणजे काही लोकांसाठी असेल ती, पण आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो. काय सगळ्यांना तर माहिती असतंच हे कसं करता. हा चालू केला दीदीने गॅस आणि हे कणीस आता त्यावर किती वेळ राहील? अरे हे कणी
पाच एक मिनिटात होईल का? एवढं आहे ना, कारण ते लगेच
तर आता दीदी हे घूस. तर मी चहा पण पिलेली नाही आहे, उठली आणि डायरेक्ट मला बोलले की चल बागेत, आणि मी लगेच फोन घेऊन बागेत. तर आता मला चहा पण प्यायचा आहे,
चहा ठेवलेला होता पण मग
पण हां उशीर होऊन गेला. असं पप्पाला पण दुकानावर परत जायचं राहतं ना.
घे तुला काढून घे तुझं.
तर मी हे केव्हाचं घेऊन इथं उभी आहे आणि दीदी सँडीच्या नादी लागते, म्हणजे सँडी खूप भुकत होता म्हणून त्याला सोडलं तर तो इकडे तिकडे उड्या मारतोय आणि त्यांनी कोणतं तरी झाड पण तोडलं म्हणून दीदी त्याच्यावर ओरडतीये. तर बघा असं आम्ही लावतोय आता. आता मला झालंय कधी मी ते खाईल. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं मी तसं आईतच खाणार आहे, कारण की हे सगळं दीदीच करतीये. तोपर्यंत मी मस्त चहा वगैरे पिली. दीदीच्या हाताला चव आहे ना, म्हणून दीदी जे पण करते ते मी खूप आनंदाने खाते.
हम्म हम्म हम्म.
ते बघा तो परत ओरडायला सुरू झाला. हे कशाला टाकलं तू त्याला मध्ये?
अगं हे बघ, हे फुल त्याने म्हणजे तोडायचंच बाकी होतं.
हे बघा मी तुम्हाला सांग.
मम्मीने आपल्या दोघींना डायरेक्ट मागचं पण फुल त्यानेच तोडलंय. आपलं कमळ पण छान झालं.
आणि ही वॉटर लिली बघितली, दाखवली नव्हती ना आपण?
नाही नाही,
हे बघा ही याच्यात वॉटर लिली लावली मोठ्यानी.
तर आम्ही असं नेचरसोबत त्याला असं रेडी केलं आहे, तर तुम्ही बघू शकता. आता आम्ही याच्यावर ताव मारतो. तर आता मला हा व्हिडिओ इथे स्टॉप करावा लागेल. जर मी थोडा वेळ जरी लेट गेली तर या दोघी पण मुली वाजून टाकतील ते. आणि आजचा हा आमचा नैसर्गिक म्हणजे हा गावाकडचं वातावरण, पाऊस येऊन गेल्यानंतरचा हा व्हिडिओ होता. आणि आजचा हा मोठा व्लॉग, तुमच्यासोबत खूपशा गप्पा झाल्या आणि आज खूप मोठा व्लॉग होता, म्हणजे छान वाटलं तुमच्याशी बोलून, कारण की चॅनल ओपन केल्यापासून तर मोठे व्लॉग खूप रेअरली बनवतो आहे आम्ही. तर आता तुम्हाला जर हा आमचे हे असं गावाकडचं वातावरण रोजचं दाखवणं जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आमचं चॅनल नवीन असल्यामुळे आम्हाला तुमच्या सपोर्टची जास्त गरज आहे, सो प्लीज तुम्ही आम्हाला सपोर्ट पण करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Thank you for watching. Bye.